आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. ऊरूळी कांचन इथं गळ्याला चाकू लावून दरोडा, सात तोळे सोने, दोन मोबाईल, एक मोटारसायकल केली लंपास, दांडक्याने दोन जणांना मारहाण. ऊरूळी कांचन तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीतील गळ्याला चाकू लावून दरोडा टाकला असल्याची घटना घडली आहे. या दोघांना मारहाण करून सात तोळे सोने, दोन मोबाईल, एक मोटरसायकल असा मुद्देमाल दरोडेखोरांनी लंपास केला असल्याचं प्रथमदर्शी शकुंतला कुंजीर यांनी सांगितलंय. ही घटना पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास घडली आहे. तसेच याआधी तीन चोर तुपे वस्ती इथं आला असल्याचं नागरिकांनी सांगितलंय. संभाजी पांडुरंग कुंजीर वयवर्ष सेहेचाळीस, राहणार अयोध्यानगर, ऊरूळी कांचन, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांच्या घरात चोरट्यांनी दरोडा टाकल्याची घटना घडली आहे. संभाजी कुंजीर यांच्या एका रूममध्ये मुलगा प्रथमेश कुंजीर वयवर्ष बावीस, आई शकुंतला कुंजीर वयवर्ष सहासष्ट, मुलगी स्नेहल कुंजीर वयवर्ष वीस, बहीण लता संजय मेमाने वयवर्ष पंचेचाळीस, भाची सीमा मेमाने वयवर्ष सव्वीस मूकबधीर झोपले होते. तीन वाजण्याच्या सुमारास खिडकीतून दरवाजाची कडी उघडून चार चोरांनी घरात प्रवेश केला आणि प्रथमेश कुंजीरला दांडक्याने मारहाण करून स्नेहल कुंजीरलाही मारहाण केली व नंतर शकुंतला कुंजीर व स्नेहल कुंजीरच्या गळ्याला धारदार चाकू लावून सोन्याचे मंगळसूत्र कानातले जबरदस्तीनं घेतले आणि प्रथमेश कुंजीर, स्नेहल कुंजीर यांना दांडक्याने मारहाण केली. हे दरोडेखोर पंचवीस ते तीस वयोगटातील असून त्यांच्या तोंडाला मास्क, हातात मोजे, एकाच्या हातात चाकू, दुसऱ्याच्या हातात लोखंडी सळी, तिसऱ्याच्या हातात लाकडी दांडके आणि चौथ्याच्या हातात बॅग होती. तर घरात चार जण, दारात एक पहारेकरी असे एकूण मिळून पाच जण असल्याचं प्रथमदर्शनींनी सांगितलंय. ऊरूळी कांचन परिसरात चोरांचा सुळसुळाट, परिसरातील नागरिक भीतीच्या वातावरणात. ऊरूळी कांचन परिसरात एक महिन्यापूर्वी रहदारीच्या ठिकाणी नारायण कुंभार यांच्या घरात एक दिवसा घरफोडीत चार लाखांच्या सुमारास सोने चोरी झाली होती आणि मागील तीन महिन्यापूर्वी गडकरी वस्तीतील विठ्ठल कोळी यांच्या घरात दिवसा घरफोडी झाली होती. त्यात रोख रक्कम आणि सोनं असं मिळून लाखोंचा ऐवजावर चोरांनी डल्ला मारला होता. तसेच मागील दोन महिन्यात वाहनांच्या बॅटरीज चोरीस गेल्या होत्या. हे चोरटे अजून मोकाटच आहे.
मग कशाने उघडली नाही आणि ती आत शिरलेली आम्हाला कवा जेव्हा पोरगा आरडा लागलं का मोठ्याने काठ्या मारायला लागली त्याला, तेव्हा मग आम्हाला माहीत झालं.
हां. हां.
मग तेव्हा आम्हाला जाग आली.
ते आले नाही का हा,
म्हणलं पोरगा एका एकीत कराडत गोरडत म्हणलं.
हां. हां.
ओरडलं ते आले.
आणि मग ती सगळं चौघ आम्हाला दिसले नाही तर बाहेर एक जण उभा
ती आले डायरेक्ट अचानक आले आणि ते त्या- त्याच्या अंगावरती मारलं, म मारलं नाही का दोन तीन. मग आम्ही पटकून जा
काय मारलं?
काठी.
अ, काठे मोठे बांबू होते आणि एकाच्या हातात मोठे एवढी चाकू पण होता त्यांच्या हातात.
चाकू.
हा हा, मोठा एवढा होता. मग ते नाही का आले इकडनं, मग ही पण होती, हिच्या गळ्यातलं ओढलं जोरात ते चाकूने.
हां.
मग नाही का ते ओढलं, ते तुटलं.
हां.
मग ते पण बघत होते खाली.
चाकू लावला होता का दाखवला होता?
हा, हे काय असं नुसतं असं लावून गळ्यातलं तोडलं आता जाग.
हा हा, लावला होता सर. हा हा. आणि नाही का मग माझ्याकडे पण आले, मग उठले नाही का, ते जोरात सपका हाणला त्यांनी माझ्या हातावर.
तुझ्या हातावर काय काठी आणल्या.
हा पाय, हा ते पाईप जोर हाणलं.
त्या पोराला लय दिलं.
मग मी उठले नाही का, मग ते अ, ब- हे ते डायरेक्ट चाकू हे केलं त्यांनी, म्हणजे ला- इकडे नाही गेलं, असं डायरेक्ट पुढं हे केलं नाही का, ओढायला लागले हे. पण माझ्या काय, मी म्हणलं काहीच नाहीये म्हणलं माझ्याकडे. मग ती टॉर्च लावून बघितलं कानात काय आहे का, गळ्यात काय आहे का, मग काहीच नव्हतं नाही का. मग ती पलीकडे गेली. मग ते आत्याच्या आत्या झोपली, ते अंगावरच अंगावरती होतं, मग ते जोरात अंग त्या अंगावरती ओढलं, काढा म्हणले ते. मग गळ्यातलं काढलं, ते कानातलं काढून घेतलं लगेच सगळं. आणि ती आ- त्या आत्याची मुलगी आहे ना, ती थोडी तिच्या पण गेले होते, पण ती ती म्हणली नाही का, तिचं ओढत होते, मग ती लागली ओरडायला, ते कानातलं काही निघा नाही. ती ओ- ती म्हणली नाही का ही मूक बधीर आहे म्हणले, नका तिच्या ही करू. मग तिचा मोबाईल होता तिथं शेजारी, ती मग मोबाईल उचलला त्यांनी.
मग दादाचा मोबाईल आला तुझा.
हा दादा तिथंच होता दादा.
हा, मग त्याचा पण मोबाईल त्यांनी तिथंच होता कपाटापाशी, त्याचा मोबाईल पण घेतला. आणि मग नाही का इकडं आली, म्हणले अजून काय? मग मी म्हणलं नाही का, आम्ही म्हणलं आम्ही तर भाड्याने राहतो म्हणलं, आमच्याकडे काहीच नाही म्हणलं नाही का. विचारत होते मग मालक कोण आहे, गोठ्याचा मालक कोण आहे.